नमस्कार, Viru Kids All Education channel मध्ये मी संतोष नागरे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज आमची कन्या कुमारी समृद्धी संतोष नागरे ही आपल्या समोर तबल्याचे वादन करून दाखवणार आहे. तरी आपण सर्वांनी शांत चित्ताने तिचे तबलाचे वादन ऐकायचे आहे आणि तिला मोटिवेट करायचे आहे, कमेंट करायचे आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही त्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करायला लावायचे आहे, कमेंट, शेअर आणि लाईक्स करायचे आहे. ठीक आहे समृद्धी, तर तू तयार आहे?
हो.
आता तू काय वाजवून दाखवणार आहे?
तीन ताल.
पहिलं तीन तालचा व्हिडिओ आपण कंप्लीट करूया, नंतर पुढचा लेसन समोर घेऊया.
हो.
ठीक आहे. हे काय होतं समृद्धी?
तीन ताल.
तीन ताल हा लेसन होता आणि समृद्धीने अतिशय उत्कृष्ट आणि उत्तमरित्या हा तीन ताल वाजवून दाखवलेला आहे. त्याबद्दल समृद्धीचे खूप खूप अभिनंदन. समृद्धी, तू कितीच्या स्पीडनं वाजवलंय आता?
One five seven.
One five seven म्हणजे एकशे सत्तावन्नच्या स्पीडने तिने तीन ताल वाजवला. या अगोदर तिची प्रगती थोडी कमी होती, वन फोर्टीच्या आसपास ती वाजवायची, परंतु आता अं, ती मला म्हणाली की पप्पा मी आता वन फिफ्टी सेव्हनने वाजवणार आहे. मी म्हणालो, मी तिला लगेच म्हटलं तू आता वाजव, आपण हा व्हिडिओ तुझा लगेच अपलोड करूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सबस्क्राईब करा, आठवणीने लाईक कमेंट शेअर करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.